shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील तारकपूर परिसरातील एका हॉटेलच्या रूममध्ये क्रिकेट सामन्यावर आणि शेअर मार्केटिंगवर ऑनलाईन सट्टा खेळणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रंगेहात पकडलाय. ही कारवाई सोमवारी सकाळी 7च्या सुमारास करण्यात आली. कारवाई बनावट आधार कार्डसह 17,100 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून 10 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना गोपनीय माहिती मिळाली होती. महापालिकेची शहरात 33 व्यापारी संकुले आहेत. त्यातील 742 गाळे भाड्याने दिल्यात. तसेच 74 खुल्या जागा, 7 शाळांमधील 82 वर्ग खोल्या, 2 मंगल कार्यालये, 3 ठिकाणी पे अँड पार्कसाठी जागा व 2 व्यायामशाळा भाडेतत्वावर देण्यात आल्या. त्यातील 682 भाडेकरूंचे करार संपुष्टात आले आहेत. गंज बाजार, भाजी मार्केट व व्यापारी गाळ्यांमधील 142 गाळेधारक व आटेधारक आहेत. त्यातील एका गाळ्याची हस्तांतरण प्रक्रिया झाली आहे. उर्वरित 141 गाळेधारकांचे करारही संपुष्टात आल्यात. मार्च महिन्याच्या अखेरीस महापालिकेने कारवाई सुरू केल्यामुळे गाळेधारकांनी पैसे जमा करण्याची तयारी दर्शवली होती. मात्र अद्यापही येथील गाळेधारकांकडे 3 कोटी रुपयांची थकबाकी आहे. विघ्नहर्ता गणरायाच्या आगमनाची सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहेत. येत्या 27 ऑगस्टला घरोघरी गणरायाचं आगमन होणार आहे. दरम्यान अहिल्यानगरच्या गणेश मूर्तींना विविध राज्यातून मोठी मागणी आहे. त्या पार्श्वभूमीवर यंदा कारखानदारांनी सुमारे 7.5 लाख गणेश मूर्ती तयार केल्यात. या मूर्तीवर अंतिम टप्प्यात असलेली रंगकाम पूर्ण करण्यानंतर या मूर्ती विविध राज्यात रवाना होणार आहेत. नगरच्या गणेश मूर्तींना देशभरात मोठी मागणी आहे. पीओपीवर निर्बंध हटवल्याने पेचील गणेश मूर्ती कारखानदार नव्या जोमात कामाला लागल्यात. माहेरून 5 लाख रुपये आण अशी मागणी करत विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी 6 जणांविरुद्ध MIDC police ठाण्यात रविवारी गुन्हा दाखल झाला. हा प्रकार जुलै 2023 ते डिसेंबर 2024 दरम्यान सासरी इमामपूर परिसरात घडला. वैष्णवी संतोष आवारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संतोष सावळेराम आवारे, सावळेराम बापू आवारे, अलका सावळेराम आवारे, राधा किसन बापू आवारे, बंडू हरिभाऊ मोकाटे, आशा अतुल पठारे यांच्या विरोधात विवाहितेचा छळ केल्याचा गुन्हा दाखल झाला.
दिवाळीनंतर महापालिका निवडणूक होणार हे निश्चित. त्यामुळे प्रशासकीय पातळीवर जसा तयारीला वेग आलाय तसाच वेग राजकीय पातळीवरही आलाय. आता इच्छुकांचं लक्ष लागलंय प्रभाग रचना आणि आरक्षण सोडतीकडे, कारण प्रभाग कसा राहणार आणि त्यात कोणते आरक्षण लागणार यावरच इच्छुकांची उमेदवारी ठरणार आहे. राज्य सरकारच्या निर्देशानुसार महापालिका हद्दीतील प्रभाग रचना तयार केली जात आहे. मागील निवडणुकीतील त्रुटी टाळून यावेळी न्याय व संतुलित रचना करण्याचा मनपा समितीचा प्रयत्न आहे. प्रभाग रचना अंतिम झाल्यानंतर महिला, मागास प्रवर्ग आणि अनुसूचित जाती जमातींसाठी प्रभाग आरक्षण सोडत प्रक्रिया राबवली जाणार आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.